Land. I love India not because it is great, but because it is my own country. Bharat माझी मातृभूमी आहे. मी भारताला महान म्हणून नव्हे, तर तो माझा देश आहे म्हणून प्रेम करते. मूळ आयरिश असूनही त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य भारतासाठी समर्पित केले. त्यांचे पूर्ण नाव होते मार्गारेट एलिझाबेथ नोबल. भारत माझा धर्म आहे, हे त्यांचे खरे घोषवाक्य होते. गुरुस्वामी विवेकानंदांनी त्यांना भगिनी निवेदिता हे नाव दिले, ज्याचा अर्थ आहे समर्पित, अर्पण करणे. Complete dedication to the service of India, म्हणजे भारताच्या सेवेकरिता पूर्ण अर्पण करणे. इथल्या स्त्रियांनी उठून उभा राहावे, शिक्षण घेऊन देशासाठी झटावे, हेच निवेदितांचे खरे स्वप्न होते. त्यांनी मुलींसाठी स्वतंत्र शाळा सुरू केली. एक परकीय महिला असूनही त्यांनी लोकमान्य टिळकांसारख्या नेत्यांशी स्वातंत्र्यासाठी लढ्यात सहभागी झाल्या. प्लेग महामारीच्या काळात त्यांनी रुग्णांची स्वतःहून सेवा केली. त्यांनी देवी कालीवर काली the mother हे सुंदर पुस्तक लिहिले. अशा या भारतासाठी आपले संपूर्ण जीवन समर्पित केलेल्या गुरुस्वामी विवेकानंदांच्या शिष्या भगिनी निवेदिता यांना कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.